ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी व रविवारी ठाणे राष्ट्रवादी मध्यवर्ती कार्यालय, फ्लॉवर व्हॅली, ठाणे पश्चिम येथे मोफत दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीम मुल्ला यांनी या दाखले वाटप शिबिराचं आयोजन केले होते. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार व रविवार असे सलग 2 दिवस राष्ट्रवादी मध्यवर्ती कार्यालयात या मोफत दाखले वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अधिवास दाखला, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला तसेच ज्येष्ठ नागरिक दाखला हे दाखले उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी तसेच ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून या दाखले वाटप शिबिराचा लाभ घेतलाय. 2 दिवसाच्या या शिबिरामध्ये जवळपास 1000 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. यावेळी ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी सविस्तर माहिती दिली, पाहुयात.
जिल्हाधिकारी कार्यालय आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसाचे मोफत दाखले वाटप शिबिर ठेवलेलं. या शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला, अधिवास दाखला, रहिवासी दाखला आणि ज्येष्ठ नागरिकांना दाखला असं मोफत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ठेवलं होतं. काल 22 जून शनिवारी जवळजवळ 413 लोकांनी या मोफत दाखल्या शिबिराचा लाभ घेतला आणि आज ही संख्या खूप जास्त वाढेल. रविवारचा दिवस असल्यामुळे सकाळी 10 वाजल्यापासून उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांनी दिलेला आहे. आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून मी ठाणेकरांना आवाहन करतो की संध्याकाळी 5 पर्यंत येऊन माझे विद्यार्थी मित्र असतील, ॲडमिशन्स चालू आहेत, त्यांना अधिवास आणि रहिवासी दाखला लागतो, उत्पन्नाचा दाखला लागतो. आणि माझ्या आजी आजोबांना आवाहन करीन, ज्यांना ज्येष्ठ नागरिकाचा दाखला घ्यायचा आहे त्यांनी सायंकाळी 5 पर्यंत यावं. आज किती वाजले तरी आम्ही दाखले अपलोड करणार आहोत आणि सगळ्यांना दाखले 2 जुलैला राष्ट्रवादी पक्ष कार्यालय, मध्यवर्ती कार्यालय, फ्लॉवर व्हॅली इथे 2 जुलैला संध्याकाळी 5 ते 9 मध्ये सगळ्यांना दाखले हे दिले होते.
काय उद्देश आहे मग मुख्य या कार्यक्रमाचा?
तहसीलदार कार्यालयामध्ये गेले की खूप तिथे खेपा माराव्या लागतात. इथे आम्ही फॉर्म वाटप, फॉर्म भरण्यासाठी असिस्टन्स, फॉर्म चेक करतो आणि मग अपलोड करतो. त्यामुळे लोक ज्या वेळेला अपलोड करायला पोहोचतात त्यावेळी कोणाचाही दाखला रिजेक्ट होत नाही. ही सगळी प्रक्रिया आम्ही लोकांच्या सुविधेसाठी मोफत ठेवली.
ज्येष्ठ नागरिकांचं होतं ते विचारले. तहसीलदार ऑफिसमध्ये वगैरे खूप फेऱ्या मारल्या, पण काहीच काम कधीच झालं नाही. 8-15 दिवस फेऱ्या मारून सुद्धा काम झालं नाही. पण इथे आनंद परांजपे यांच्या माध्यमातून आमचं अतिशय सुंदर अर्ध्या तासात काम झालेलं आहे. त्यांना धन्यवाद बोलते मी.
डोळ्यांच्या चष्म्याचा नंबर काढण्यासाठी ठाण्यातील वावीकर आय इन्स्टिट्यूटमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त मशीन दाखल झालं आहे. या मशीनच्या साहाय्यानं शस्त्रक्रिया करून चष्म्याचा नंबर काढला जाणार असल्याची माहिती इन्स्टिट्यूटचे सर्वेसर्वा डॉक्टर चंद्रशेखर वावीकर यांनी दिली आहे. प्रसिद्ध अभिनेते श्रेयस तळपदे हे वावीकर आय इन्स्टिट्यूटचे आता ब्रँड अँबॅसेडर असल्याचं यावेळी जाहीर करण्यात आलं आहे. माजीवडा सर्व्हिस रोड येथील वावीकर आय इन्स्टिट्यूटमध्ये अत्याधुनिक मशीन दाखल झाले असून त्याची माहिती एका पत्रकार परिषदेत शुक्रवारी देण्यात आली आहे. यावेळी ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ, डॉक्टर वैशाली वावीकर, सरस्वती विद्या प्रसारक ट्रस्टच्या अध्यक्षा मीरा कोरडे, ठाणे वैभवचे व्यवस्थापकीय संपादक निखिल बल्लाळ आदी मान्यवर उपस्थित होते. काही वर्षांपूर्वी माझ्या डोळ्याला जखम झाली होती, त्यावेळी वावीकर आय इन्स्टिट्यूटमध्ये उपचार घेतले. माझे सासरेही येथेच डोळ्यांवर उपचार घेतात, त्यामुळे इन्स्टिट्यूटशी कौटुंबिक नातं असल्याचं अभिनेता श्रेयस तळपदे यांनी सांगितलंय. वावीकर आय इन्स्टिट्यूटने ठाण्यातच नव्हे तर आशियामध्ये नेहमीच पहिल्यांदा नवनवीन तंत्रज्ञान आणल्याचं सांगत इन्स्टिट्यूट ग्रामीण भागात आपल्या मोबाईल I व्हॅनच्या साहाय्यानं करत असलेल्या सेवा कार्याचंही श्रेयस तळपदे यांनी कौतुक केलं आहे. स्मार्ट साईट यंत्राद्वारे शस्त्रक्रिया करणारे हे नवीन मशीन अत्याधुनिक आहे. रुग्णांच्या आवश्यकतेनुसार या तंत्रज्ञानाचा वापर होतो. पूर्वी पारंपरिक लॅसिक सर्जरी केली जायची, आता या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे लॅसिक सर्जरीला एक नवीन पर्याय तयार झाला आहे, जो अधिक अचूक आणि सुरक्षित परिणाम रुग्णांना देणार आहे. या तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं आतापर्यंत 14 रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया केल्यानंतरच आज उद्घाटन करत असल्याची माहिती डॉक्टर चंद्रशेखर वावीकर यांनी दिली आहे.
जानेवारी डिसेंबरमध्ये झालं, त्याच्यानंतर एक गोष्ट शिकलो, काही झालं तरी डॉक्टरांच्या जवळ राहायचं. <laughs> त्यामुळे पण मला असं वाटतं की जे झालं आणि त्यातून जे काय मी बाहेर आलो ते केवळ लोकांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या प्रार्थनांमुळे. आणि मला वाटतं आज जी टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे आपल्याला, की जे काय त्यावेळेला माझ्यावर पटापट उपचार होऊ शकले, I think आज त्याचंच एक उदाहरण इकडे आपल्या समोर आहे की डॉक्टरांनी, डॉक्टर वावीकरांनी आज इतकी वर्ष सातत्याने जे काही नवीन उपक्रम असतील आय केअरसाठी ते सगळे इकडे करायचा प्रयत्न केलाय, कधी मुंबईत पहिल्यांदा, कधी एशियात पहिल्यांदा. आणि मला वाटतं हे जे आता त्यांनी एक आतमध्ये व्हिडिओ दाखवला त्या मशीनचा, I think it is fabulous. So I am very happy and extremely honored to be associated with an institute which is so progressive and which really thinks about the people rather than just material benefits.
सर्वप्रथम श्रेयस, तुम्हाला उदंड आयुष्याच्या खूप शुभेच्छा. आमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच, पण आमची अशी इच्छा आहे की तुमच्याकडनं खूप काम हो आणि तुम्हाला खूप पारितोषिकं मिळो आणि आम्ही तुमचं जे तुमचं शिखर तुम्ही नवीन नवीन गाठाल, आम्ही ते अभिमानाने बघत राहू.
तर ही नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि आता सध्या त्याच्यासाठी आम्ही पर पेशंट 1 लाख रुपये घेतो दोन्ही डोळ्याचे. आणि चॅरिटेबल आता पहिल्यांदा चालू झाल्यानंतर इमिजिएटली तर गरीब वर्गाचे काही करता येत नाही मला, पण जसे दिवस जातील, साधारणपणे 3 महिने वगैरे, तर आम्ही ते चालू करणार. आम्ही कुठल्याही कॉस्मेटिक सर्जरी जरी करतो, लॅसिक वगैरे, ते आम्ही गरीब वर्गासाठी करतो. त्यासाठी आमच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय, पेशंटकडे कुठलं रेशन कार्ड आहे. तर बऱ्याच वेळेला ना पेशंट रेशन कार्ड नाही घेऊन येत. त्यांना जर याची जरूर असेल तर माझी रिक्वेस्ट आहे की पेशंटला जर पैशाची जरूर असेल तर त्यांनी ना रेशन कार्ड कॅरी करावं. किंवा एस्पेशली युपीचा पेशंट आहे, मग ते व्हॉट्सअपवर नाही, असं नाही, आम्हाला लागतं, कारण काहीतरी प्रूफ पाहिजे ना आपल्याकडे म्हणून. तर सर्टनली अशा आम्ही गोष्टी करतच राहणार आहोत. मी आणि माझी वाईफ, आम्ही दोघंही we are inclined towards charity. आणि ठाणे जिल्हा आपला खूप मागासलेला आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की एकदा आम्ही मुरबाडला कॅम्प केला होता, तर त्या एका छोट्या गावातनं त्या कॅम्पमध्ये येण्यासाठी 2.5 रुपये जे बसचं भाडं होतं ते माणसं त्या माणसाकडे नव्हते आणि त्यामुळे तो आला नाही. तर इतकी वाईट परिस्थिती आहे आणि त्यामुळे आपण ना यामध्ये खूप काम करायला पाहिजे. म्हणजे पेड पेशंट, प्रीमियम पेशंट करायचेच, पण आपल्याला देवाने जे देणगी दिलेली आहे, टॅलेंट दिलेलं आहे, त्याचा या लोकांसाठी आपल्याला उपयोग करणं आपलं कर्तव्य असं मला वाटतं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून, घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
पावसाळा सुरू झाला असून ठाण्यात एकापाठोपाठ एक दुर्घटना घडू लागल्या आहेत. शुक्रवारी झालेल्या मुसळधार पावसाने ठाण्यातील विविध ठिकाणी झाडे उन्मळून पडली, तर उपवन परिसरातील गावणबाग येथील फुटबॉल टर्फमध्ये मुलं खेळत असताना इमारतीचा वेदरशेड कोसळल्यानं 7 जण जखमी झाले आहेत. ठाण्यातील बेथनी हॉस्पिटलमध्ये सध्या या मुलांवर उपचार सुरू असून 2 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. सोमवारी या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिनी बेरी शेट्टी व समाजसेवक भास्कर बेरी शेट्टी यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान भास्कर बेरी शेट्टी यांनी विविध विषयांवर चर्चा केली आहे. ठाण्यातील इमारतीवरील weather shed, hoarding, solar panel, mobile tower यांचं वेळोवेळी स्ट्रक्चर ऑडिट करण्यात यावं अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गावणबाग परिसरातील घडलेली दुर्घटना पुन्हा ठाण्यात घडू नये यासाठी ठाणे महापालिकेनं सतर्क राहावं अशीही विनंती यावेळी करण्यात आली आहे. तर यावेळी समाजसेवक भास्कर बेरी शेट्टी यांनी सांगितले की ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट सकारात्मक झाली असून विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. येणाऱ्या काळात ठाण्यातील weather shed, hoarding, mobile tower तसेच सोलर पॅनल यांचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यात येईल. तर जून महिन्यात फक्त वृक्ष छाटणी न करता 12 महिने हे काम सुरू राहील असंही आश्वासन आयुक्त सौरभ राव यांनी भास्कर बैरी शेट्टी यांना दिलं आहे.
आयुक्त साहेबांचा रिस्पॉन्स हा अतिशय पॉझिटिव्ह होता. सर्वप्रथम मी थोडीशी माहिती देतो. शुक्रवार दिनांक 21 तारखेला रात्री 9:30 वाजता गावणबागमध्ये असलेल्या एका टर्फमध्ये बाजूच्या इमारतीचं वेदरशेड कोसळलं आणि त्यामध्ये टर्फमध्ये खेळणारे एक खेळाडू अतिशय म्हणजे मोठ्या स्वरूपात ते म्हणजे जखमी झाले. आज एकंदरीत 9 खेळाडू होते जे हॉस्पिटलला बेथनीमध्ये ॲडमिट झाले आणि आजही त्यांची 2 खेळाडूंची परिस्थिती जी आहे ती अतिशय चिंताजनक आहे, ICUमध्ये आहे. आम्ही हे निवेदन फक्त वेदरशेडच्या संदर्भात आणलेलं नसून आता जसं तुम्हाला माहीत आहे की काही दिवसापूर्वी होर्डिंग कोसळलं आणि त्याच्यात बरेच लोक दगावले गेले. आज वेदरशेडमुळे त्या ठिकाणी अशा प्रकारचा अपघात घडलेला आहे. याच्या व्यतिरिक्त देखील काही विषय आहेत. काय असतं, आपल्याकडे एखाद्या विषयावर अपघात झाला की त्याच्यानंतर प्रिकॉशनरी मेजरवर विचार केले जातात. माझं निवेदनमध्ये मी हे लिहिलेलं आहे की जे काही क्षेत्र आहेत ज्यातून अपघात होण्याचे चान्सेस असतात त्या सर्व क्षेत्रामध्ये, म्हणजे जसं आता इव्हन सोलार पॅनल पण उद्या पडू शकतं किंवा मग मोबाईलचे टॉवर्स आहेत ते आहेत, वृक्ष छाटणी हा विषय आहे. तर आता मी जेव्हा कमिशनर साहेबांशी या सर्व विषयावर चर्चा करत होतो तर त्यांनी खूप चांगला एक रिस्पॉन्स मला दिला. मी म्हटलं जून महिन्यातच का तुम्ही वृक्ष छाटणी करता, कारण एखादी मोठी फांदी पडून एखादा जीव दगावला जाऊ शकतो किंवा एखादा मोठा अपघात होऊ शकतो. तर त्यांनी आता मला आता कमिटमेंट दिली आहे वृक्ष छाटणी आणि नाले सफाईच्या बाबतीत, ती मला खूप अतिशय आवडलेली आहे. म्हणजे आयुक्तांनी खूप चांगला या विषयावर पॉझिटिव्ह विचार शहराच्या बाबतीत केला की वृक्ष छाटणी आम्ही वर्षभर चालू ठेवू. वर्षभर वृक्ष छाटणी हा प्रकार चालू ठेवा. म्हणून थोड्याशा नागरिकांच्या जरी शिव्या खावा लागल्या तरी अशा प्रकारचे अपघात टाळण्यासाठी आम्ही वृक्ष छाटणी वर्षभर जिथे जिथं गरजेचं आहे त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू. या व्यतिरिक्त नाले सफाई हा जो विषय आहे तो देखील पावसाच्या अगोदरच मर्यादित न ठेवता तो आम्ही वर्षभर नाले सफाई चालू ठेवू. म्हणजे मला हे दोन विषय त्यांनी ज्या हिशोबाने त्यांना मला रिप्लाय केला, मला अतिशय हे दोन्ही विषय अतिशय त्यांचा रिस्पॉन्स, त्यांचा रिप्लाय खूप आवडलेला आहे. आणि होर्डिंगच्या संदर्भात ते मला म्हणते, होर्डिंग्स म्हणा, वेदरशेड म्हणा किंवा हा जो सोलार पॅनलचा विषय, जिथे एक प्रकारची असेंब्ली होते, नटबोल्ट टायटनिंग होतात, त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे प्रिकॉशन घ्यायचे त्या संबंधित त्यांनी दुपारी मला वाटते संबंधित अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग लावलेली आहे आणि त्या मिटिंगमध्ये हे सर्व विषय ते चर्चा करतात.
येत्या काळात मुसळधार पाऊस आहे, शहरात असे अपघात होण्याची शक्यता आहे. अशी जी घटना घडते यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याची आपण मागणी केलेली आहे.
हा दोषी तर ॲक्च्युली जो दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई करायलाच पाहिजे, पण आता तो दोषी कोण आहे एक्झॅक्टली हे देखील शोधणं महापालिकेच्या माध्यमातून अतिशय गरजेचं आहे. आता वेदरशेड जर कोसळली तर आता सोसायटीचे पदाधिकारी वर कोणत्याही प्रकारचा आरोप न लावता ॲक्च्युअली ती वेदरशेड कोणी बनवली आणि त्या सेफ्टी प्रिकॉशन्सला घेऊन त्यांनी ती बनवली की नाही या सर्व गोष्टींचा ऑडिट व्हायला पाहिजे. वर्षाला एकदा स्ट्रक्चर ऑडिट व्हायला पाहिजे. आणि कमिशनर साहेबांनी आता मला कमिट केलं आहे की वर्षातून एकदा या सर्व वेदर शेड्स म्हणा किंवा मोबाईलचे टॉवर म्हणा किंवा आपले हे जे सोलारचे पॅनल्स आहेत याच्या सगळ्या ते स्ट्रक्चर ऑडिट हे करण्यात येतील.